Audio Jungle.
बंडानंतर
वर्ल्ड कप आपण सतरा वर्षांनी सतरा वर्षांनी आपण या ठिकाणी जिंकलेलो आहोत. मला वाटतं कालची मॅच ही अतिशय चित्तथरारक होती मला असं वाटतं, कारण मी अ, अ, फार कमी मॅच बघतो, पण कालची मॅच मी बघितली आणि ज्या पद्धतीने आपण अगदी अ, त्यांच्या तोंडात गेलेला घास आपण हिरावून घेतला आणि म्हणून अतिशय सुंदर अशी मॅच झाली. कोणाचं किती कौतुक करावं, अभिनंदन करावं ते कळत नाही. तो कॅच बाउंड्रीवर जो षटकार मारला असताना सूर्याने घेतला तो खरा अतिशय अ, तो इतिहासात नोंद होईल असा कॅच त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सगळेच खेळाडू अतिशय चांगले खेळले आणि अतिशय देशाला अभिमान वाटेल असा अ, कालचा तो चित्तथरारक खेळ अंगावर रोमांच आणणाराच होता मी असं म्हणेल. तो काल आपण सगळ्यांनी बघितला आणि त्यातून भारताला विजय मिळालेला आहे. सर्व खेळाडूंचं मनापासून खूप खूप अभिनंदन.
शिंदे.